फक्त कमी कमी रेटच्या ट्रिपा घ्यायच्या नाही. तुम्ही जर कमी रेटच्या ट्रिपा घेत गेले तर हे आहे मित्रांनो युवान IT park. काही बनवला नाही. ते जे मागं तुम्हाला सनस्क्रीन दिसते ना ग्लासला, तर तशा मी मिशोवरून 4 मागवल्या होत्या. तर लवकरच काहीतरी सरप्राईज घेऊन येऊ तुमच्यासाठी आणखी एक. आणि पॅसिव्ह इन्कम म्हणजे तुम्ही न काही करता तुम्हाला इन्कम जनरेट होते, त्याला पॅसिव्ह इन्कम म्हणतात. तर ते लोक. तर मित्रांनो, आज आपण सकाळी घरून 10ला आलेलो आहे आणि एक ट्रिप मारली आता. 8 किलोमीटरला काहीतरी 220 रुपये भेटले आपल्याला. तर जी Ride आपल्याला 25 रुपये किलोमीटरनं पडते तीच Ride आपण घेऊन जातो. नाही तर मस्त बघा असं हे बघा, आता कल्याण नगरला आहे, कल्याण नगरला आहे सध्या थांबलेलो. मस्त इथं काही अडचण नाही, थांबायला पण जागा एकदम ओके आहे. तर इथं मस्त आता इथून जे बी आपल्याला Ride पडेल ते इथून घेऊन जायचे. तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला वाटतं की ही Ride आपल्याला परवडत नाही तोपर्यंत इथंच बसून राहायचे आणि ते टाकते बरोबर Ride. फक्त कमी कमी रेटच्या ट्रिपा घ्यायच्या नाही. तुम्ही जर कमी रेटच्या ट्रिपा घेत गेले तर ते कमी रेटच्या ट्रिपा टाकते, दूर दूरच्या ट्रिपा टाकते. मग आपल्याला म्हणजे नाही का, आपल्याला माहिती आहे कुठल्या एरियामध्ये बिझनेस कसा करायचा काय ते आपल्यावर डिपेंड आहे. तर आपल्या हिशोबानं करायचं. तर नवीन नवीन मी थोडं केलं आहे, म्हणजे नाही का कुठं पण जायचो, किती किलोमीटर पण पिकअपला जायचो. पण आता एक 4-5 महिने झाले मी करतोय ओला उबेर. तर आता मला आयडिया आली की नेमकं कुठं जायचं आहे कुठं नाही जायचं आहे. तर त्या हिशोबानंच मी आता ट्रिपा मारतोय. आणि बराबर जे ट्रिपला मला 30-35, 25, 30, 30-35 रुपये किलोमीटर पडेल तीच ट्रिप घेतो मी. ते ॲटोमॅटिक टाकते आपल्याला. तर त्या हिशोबानं ट्रिपा घ्यायच्या आपल्याला परवडेल त्या, कुठल्या पण ट्रिपा घ्यायच्या नाही. तर मित्रांनो, आता आहे आपण युवान IT पार्कमध्ये. आता वाजले बघा 2 वाजून 50 मिनिटं झाले आणि पाऊस बघा पुण्यामध्ये कसा चालू आहे, भरपूर जोरात पाऊस चालू आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे युवान IT park. पाऊस एकदम असा जोरात चालू आहे. तर आपण एक ट्रिप आणली इथं आणि पाऊस एकदम जोरात चालू आहे. यावर्षी काही कळा ना, पाऊस एकदम मे मध्येच चालू झाला आहे पाऊस. नाहीतर जनरली पाऊस जूनमध्ये चालू होतो जवळपास. तर मित्रांनो, हे बघा लोक असे थांबले असतात एरो मॉलला. आपण जातो पिकअप करायला आणि ते गाडी बघून गाडीमध्ये बसतात. तर मित्रांनो, तर बघा आता आपण इथं काल जरा वेळ झाला होता संध्याकाळी, त्यामुळं व्हिडिओ काही बनवला नाही.
कालचा आपला व्हिडिओ तिथंच एंड केला आणि आज एक नवीन सुरुवात, आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश झालो आहे आणि दुसरा दिवस स्टार्ट झाला आहे. काल आपण 3000 रुपयाची अर्निंग केलेली आहे, पण त्यासाठी बरीच मेहनत लागली, जवळपास 12 तास केले असतील. आणि आपल्याला 10 ट्रिप मारले की ते एक टार्गेट तुटणार 700 रुपयाचं, ते टार्गेट तोडायचं तर छोटे छोटे ट्रिप मारून. आणि जशा परवडेल तशा ट्रिप मारल्या, जास्त CNG पण नाही लागला आहे. आणि ज्या ट्रिप परवडते त्या ट्रिपा जर मारल्या तर आपल्याला CNG जास्त लागत नाही. मला CNG लागला असेल जास्तीत जास्त 700 रुपयाचा CNG लागला असेल, कारण की जवळजवळच्या ट्रिपा मारल्या, पिकअप जवळजवळचे मारले. आणि मित्रांनो, मला सगळ्यात एक विषय इम्पॉर्टंट सांगायचा आहे. ते जे मागं तुम्हाला सनस्क्रीन दिसते ना ग्लासला, तर तशा मी मिशोवरून 4 मागवल्या होत्या. त्या 2 तिथं आणि एक या ग्लासला आणि एक त्या ग्लासला, अशा 4 मी लावल्या होत्या. तर मला माहिती नाही आता ते कोणी नेली, पण ते 100% कुठल्या ना कुठल्या कस्टमरनेच घेऊन गेलेलं आहे. कारण की मी एका मॅडमला बोललो होतो मागं ठेवून दे, तर त्यांनी माझ्यासमोर मागं ठेवल्या होत्या. पण त्यानंतर आता काय पुण्यामध्ये पाऊस चालू आहे, त्यानंतर मी काय ते परत लावलं नाही. आणि मी आज सकाळी बघतोय थोडा ऊन मला दिसते, हे बघा, आमनोरजवळ थांबलोय, आज ऊन दिसतंय मला. तर सकाळी मी बघतोय म्हटलं लावायचं, कारण की ते लावल्यानंतर एवढं थंड लागते ना. मी 100ला 4 घेतले होते, 25 रुपयाला एक. विषय 25 रुपये 50 रुपये मॅटर करत नाही. एकतर ते मी मिशोवरून मागवले, 10-12 दिवसानंतर ते मला डिलिव्हरी भेटली. आणि ते 50 रुपयाचं मॅटर नाही करत, मॅटर करते की त्या 50 रुपयामध्ये आपल्याला किती सेफ्टी भेटते. ते सगळं जे ऊन आहे ना, ते सगळं म्हणजे एकदम गाडी थंड राहते. आणि गाडी एकवर AC चालवला तरी खूप आहे, त्याच्यामध्ये थंड राहत आहे. पण आता घेऊन गेले कोण माहिती नाही, कोणाची मेंटॅलिटी आहे. तर असो किंवा मग एक दोन छोटे बाळ पण होते गाडीमध्ये काल, तर होऊ शकते की खेळण्या खेळण्यामध्ये घेऊन गेले असतील, माझं लक्ष नसेल, पण कोणतरी कस्टमरनीच हात मारलेला आहे. काय हरकत नाही. आता तर पावसाळा जवळपास लागलेलाच आहे पुण्यामध्ये, कारण की जवळपास पाऊस चालूच झालेला आहे साधारण. तर आता काय तेवढं गरज भासणार नाही, मागं 2 बस झाले तेवढे. तर चला, सगळ्यांची मेंटॅलिटी वेगळी आहे, काही सांगू शकत नाही आपण कोणाबद्दल काही. आता इथं बसलो मित्रांनो, बसता बसता असे खूप म्हणजे नाही का डोक्यामध्ये प्लॅनिंग येते. बघू एखादं कुठलं तरी प्लॅनिंग त्याच्यामधून आपण इम्प्लिमेंट करू. तर लवकरच काहीतरी सरप्राईज घेऊन येऊ तुमच्यासाठी. आणखी एक चालू आहे माइंडमध्ये, आणखी एक काहीतरी करावं आणखी, बघू. कारण की मित्रांनो, काहीतरी रिस्क घेतल्याशिवाय, काहीतरी धावपळ केल्याशिवाय लाईफमध्ये काहीच नाही मित्रांनो. धावपळ करावंच लागणार आहे, त्यानंतरच आपलं काहीतरी होणार आहे. धावपळ नाही केली तर काही नाही होणार. आपलं वय आज 30 वर्ष आहे, आपल्याला जास्तीत जास्त 10 वर्षामध्ये टार्गेट आहे बरंच काही करायचं. बघू, बोलण्यानं होत नाही, करावं लागतंय. बोलायला तर माणूस खूप सारा बोलून जातोय. आता मस्त इथे झाडाखाली बसलोय बघा, तर खूप सारे विचार येते डोक्यामध्ये. बघू काहीतरी करू आणखी नवीन काहीतरी.
पण मित्रांनो, पुण्यामध्ये लोक खूप पैसा कमवतात, खूप लोकांकडे पैसा आहे. आता मी एक 4-5 महिन्यापासून बाहेर फिरतोय ना, आपण काहीच नाही, चिल्लर आहे आपण, चिल्लर काहीच नाही. ते कोरेगाव पार्कमध्ये काय पार्ट्या होतात ना, मी जास्त कल्याणनगर, कोरेगाव पार्क ह्या पबच्या ट्रिपा मारतो जास्त मी. तर त्यामुळं मला माहीत आहे लोकांकडं असे खूप पैसा आहे, पैशाला किंमतच नाही लोकांकडं. त्यामुळं पैसा आणि ते लोक पैसे खर्च करतात, त्यांची कमावण्याची पद्धत पण वेगळी आहे. मी विचारतो बऱ्याच लोकांना, तुम्ही सर पैसे कसे कमवता, पैसे शिल्लक ठेवता कसे, तर त्यांचं कसं नॉलेज त्या हिशोबानं ते बोलतात की आम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो, स्टॉक मार्केट हे ते आणि FD वगैरे बरंच काही असते त्यांचं आणखी. तर त्यामुळं आपल्याला पण थोडं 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 काहीतरी असं माइंड लावावं लागेल, जेणेकरून काही दिवसानंतर आपल्याला म्हणजे पॅसिव्ह इन्कम चालू होईल. ते लोक पॅसिव्ह इन्कम कमवतात. Passive income in the sense म्हणजे तुम्ही न काही करताना हातपाय हलवता तुम्हाला पेमेंट येते, पैसा येतोय. लोक पॅसिव्ह इन्कमवर जास्त फोकस करतात, त्यामुळं आज ते या लेवलला आहेत आणि ह्या लेवलचे ते एन्जॉयमेंट करतात. आपल्याला वाटतं की किती पैसा खर्च करते, पण नाही, त्यांना वेळ खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणजे कसं वेळ विकत घेतात. आता सपोज गाडीमध्ये त्यांनी कॅब बुक केली, जाऊ दे त्यांचे 300-400 रुपये जातील, तोपर्यंत ते नाही का त्यांचे काम करतात, क्लायंटशी बोलतात. मी बघतो ना, क्लायंटशी बोलतात किंवा मग त्यांचे काही बाकीचे अदर्स काम करतात. ते वेळेंना खूप महत्त्व देते. आपल्यासारख्या लोकांना वेळेंना आपण महत्त्व देत नाही. त्यामुळं ना मित्रांनो, वेळेला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे. आणि लाईफमध्ये पैशाशिवाय काहीच नाही मित्रांनो. जरी लोक म्हणत असतील पैसा सर्व काही नाही आहे, पण पैशानं सर्व काही होऊ शकतं मित्रांनो. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला लोक इज्जत देतात. आज तुमच्याकडे पैसा नसू द्या, तुम्हाला कोणी इज्जत देणार नाही, तुम्हाला उभे पण करणार नाही कोणी. मला माहीत आहे मित्रांनो चांगल्या प्रकारे.